श्रीमंत पावन गणेश मंदिर प्राणप्रतिष्ठा व रोहन सोहळ्याचे आयोजन कोपरगाव शहरातील नगर परिसरातील श्रीमंत पावन गणेश मंदिर श्रीसाई पुण्याई प्रतिष्ठान टिळक चौक तरुण मंडळ टिळकनगर कोपरगाव यांच्या वतीने मंदिराचा प्राण प्रतिष्ठा व रोहन सोहळा कार्यक्रमाचे आयोजन मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले असून या निमित्ताने मंदिराचे जीर्णोद्धार व सुशोभीकरण करण्याचे कामकाज चालू आहे दोन ऑगस्ट दोन हजार 2025 रोजी अष्टविनायक प्रतिष्ठान सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने सुशोभी करण्यासाठी पेव्हिंग ब्लॉक बसविण्यात आले आहे या पेव्हिंग ब्लॉक बसविण्याचा शुभारंभ अष्टविनायक विनायक प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी नगरसेवक टिळक नगर परिसरातील सर्व नागरिक गणेश भक्त टिळक चौक तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला श्रीमंत पावन गणेश मंदिर प्राणप्रतिष्ठा व कलश रोहन सोहळ्याच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री भव्य भव्यग्राम प्रदक्षिणा व भव्य कलश शोभायात्रा प्रायचित्त मंगलाचरण प्रधान संकल्प श्री गणेश पूजन पुण्याह हो वाचन पंचांगविधी योगिनी पूजन क्षेत्रपाल पूजन, पूजन प्रधान पूजन अष्टविनायक जोद्वारा अर्णिमंथन अग्निप्रागत्य नवग्रहरुद्र ग्रह हवन, कुटीर होम श्रीमूर्ती जलधिवास संस्कार सायनपूजन नैवेद्य सायन, नैवे सायन आरती असे विविध कार्यक्रम होणार आहे तसेच तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्थापित देवता प्रांतपूजन श्रीमूर्ती एकशे आठ कलशात्मक स्नपन संस्कार चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्थापित देवता प्रांतपूजन ब्राह्मशिला कुर्मशिला शुंडिका आदिवास स्थापित देवता उत्तरांगण हवन श्रीमूर्ती प्राणप्रतिष्ठा व रोहन बलिदान पूर्णाहुती महानैवेद्य व महाप्रसाद अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे रोहन प्राणप्रतिष्ठा सोहळा सकाळी साडेआठ वाजता मठाधिपती परमपूज्य स्वामी रमेश गिरिजी महाराज श्री संत जनार्दन स्वामी महाराज कोपरगाव यांच्या हस्ते होणार आहे तर पूर्ण होती सोहळा श्री श्री एकशे आठ महंत स्वामी राघवेशानंद गिरीजी महाराज श्री क्षेत्र कुंभारी आश्रम यांच्या हस्ते होणार आहे या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य अष्टविनायक प्रतिष्ठान कोपरगाव व टिळक चौक तरुण मंडळ सर्व गणेश भक्त टिळक नगर येथील रहिवासी यांचे असणार आहे या कार्यक्रमासाठी मोठ्या नागरिकांनी गणेश भक्तांनी भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री साई पुण्या प्रतिष्ठान श्रीमंत पावन गणेश मंदिरांच्या वतीने श्री अशोक लकारे यांनी केले आहे आज श्रीमंत पावन गणेश मंदिर जीर्णोद्धार तसेच कलाशिरोचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमासाठी पेईंग ब्लॉकचा शुभारंभ करण्यात आलेला आहे हे पेईंग शु ब्लॉक शुभारंभाचा कार्यक्रम करत असताना आमच्या अष्टविनायक प्रतिष्ठानचे सर्व नगरसेवक आणि हो सर्व सहकारी यांच्या वतीनं या टिळकनगर भागातील श्रीमंत पावन गणेश मंदिराच्या पेईंग ब्लॉकचा कार्यक्रम आयोजित करून त्यांनी आम्हाला खूप खूप सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी आठवणी प्रत्येक संख्येवरती मराठी आभार मानू त्यांनी आम्हाला काय सहकार्य करावं ही प्रार्थना सर्व नागरिकांना जाहीर आव्हान करण्यात येत आहे की श्रीमंत पावन गणेश मंदिर कलाश व जीर्णर्थ कार्यक्रम पुढील प्रमाणे आयोजित करण्यात आलेला आहे तसेच कार्यक्रम ती रूपरेषा आहे दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी मूर्ती भव्य ग्राम प्रदेश नाव भव्य कलश शोभायात्रा तसेच अष्टविनायक इथून अष्टविनायक ज्योत येणार आहे तरी सर्व नागरिकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती गुरुवार दिनांक गणपती प्रांतपूजन प्रतिष्ठा धावन आणि श्रीमूर्ती एकशे आठ कलशा कलश संस्कार याप्रमाणे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे तसेच गुरुवार दिनांक तापी देवता प्रांतपूजन ब्रह्मशिला कर्मशिला पिंडिका आदिवास स्थापित देवता होती श्री मूर्ती प्रतिष्ठापना कलशाररोहण व बलिदान पूर्णावती महानैद्य महाप्रसाद भांड्याचा कार्यक्रम आयोजित केला आला आहे कलशारोहनचा प्रतिष्ठान सोहळा मठाधिपति जनार्दन स्वामी स्वामी महाराज मंदिर श्री रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते कलशारोहणचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे तसेच पूर्णावती सोहळा श्री श्री एकशाद महंत श्री राजेश्वर नंदगिरी महाराज श्री क्षेत्रकुंभारी आश्रम यांच्या हस्ते आयोजित केलं आहे या कार्यक्रमासाठी यज्ञाचार्य म्हणून वेदोपासक वैभव दिगंबर दोषी गुरुजी वस्त्रकारी ब्रह्महुंद तसेच अष्टविनायक प्रतिष्ठान कोपरगाव या सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदलेला दिलेला आहे तसेच सर्व नागरिकांना विनंती करतो की बारा तेरा चौदा वार मंगळवार बुधवार गुरुवार या रोजी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर महाप्रसाद भांडारा या कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती आपला नम्र श्रीमंत गणेश पावन मंदिर कोपरगाव